Indrayani नदीवरील कुंडमाळ इथला पूल कोसळला, त्यामुळं एकच हाहाकार उडाला. एकीकडं जोरदार पाऊस पडत होता, Indrayani नदीला उधाण आलं होतं. त्यावेळी पर्यटक मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी जमले होते. अशातच हा पूल एकदम कोसळला, त्यात अनेक लोक वाहून गेल्याचं बोललं जात आहे. पण या दुर्घटनेत NDRFनं काही लोकांना वाचवलं आहे. त्यात एका महिलेचाही समावेश आहे. त्या महिलेनं त्यावेळी नेमकी काय घटना घडली हे मीडियाबरोबर बोलताना सांगितलेलं आहे. तेच या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया. विशेष म्हणजे ही महिला वाचली असली तरी तिचा पती आणि मुलगा कुठे आहेत हे मात्र तिला माहिती नाही. दुपारी 3-3:30ची वेळ होती. रविवार असल्यानं कुंडमाळ इथं मोठ्या संख्येनं पर्यटक आले होते. Indrayani नदी, निसर्गरम्य परिसर आणि इथं असलेलं कुंड पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं आले होते. या दुर्घटनेत वाचलेली महिला हा पूल कसा कोसळला, त्याआधी काय झालं हे तिनं सर्व सांगितलं. पूल कोसळला त्यावेळी 3:30 वाजले होते असं तिनं सांगितलं. त्याआधी याच पुलावर मोठ्या प्रमाणात लोक उभे होतं असंही तिनं सांगितलं. लोकांची गर्दी इतकी होती की पुलाला ते वजन पेलवलं नाही. त्याचवेळी पुलावर आम्हाला 3 गाड्याही दिसल्याचं तिनं सांगितलं. पूल हलायला लागला होता. कुणाला काही समजण्याच्या आत पूल कोसळला. त्यावेळी मीही पुलावर होते असं या महिलेनं सांगितलं. पण नशिबानं आपण बचावलो असं तिनं स्पष्ट केलं. आपल्याबरोबर आपले पती आणि मुलगा हे दोघेही होते, पण ते कुठे आहेत हे मात्र आपल्याला माहिती नाही असंही तिनं यावेळी सांगितलं. आपला हात फ्रॅक्चर झाल्याचंही तिनं सांगितलं. शिवाय त्यांच्यावर उपचार सध्या सुरू आहेत. या घटनेनं त्या हादरून गेल्या आहेत. दुसरीकडं अमोल घुले नावाचा तरुण या दुर्घटनेतून बचावला आहे. पुलावर मोठ्या प्रमाणावर लोक उभे होते, ते सगळेच पाण्यात पडल्याचं तो सांगतो. पूल पडण्याआधी 5 मिनिटं तो हलत होता असंही अमोल सांगतो. तरीही लोक एकमेकाशी त्यावेळी बोलत होते. ते आपल्या जागेवरून हलत नव्हते. त्यांना आपण पुढे चला असं सांगत होतो, पण कुणीही ऐकलं नाही. शेवटी पूल कोसळला. पुलावर त्यावेळी दोन्ही बाजूनं टू व्हीलर येत होत्या असंही त्यानं सांगितलं. ज्यावेळी पूल कोसळला त्यावेळी आपण एका रॉडला पकडलं, त्यामुळे आपला जीव वाचला. आपण बराच वेळ त्या रॉडला पकडून होतो असंही अमोलनं यानं सांगितलं.
त्याच्यावर तळेगाव येथे उपचार सुरू आहेत. दुसऱ्या तरुणीनं सांगितलं की पुलावर 50पेक्षा जास्त लोक उभे होते, शिवाय गाड्याही होत्या. कुणीही पोलीस तिथे नव्हते. आम्ही पुलाच्या काठावर होतो, त्यामुळे आम्ही वाचलो. पण आमच्यासमोर पाण्यात अनेक लोक वाहून गेले, ते आम्ही डोळ्याने पाहिले, पण किती जण वाहून गेले हे मात्र सांगता येणार नाही, असंही त्या तरुणीनं सांगितलं. ज्यावेळी bridge कोसळत होता त्यावेळी तो हलत होता, तो अचानक मध्येच तुटला, असंही त्या तरुणीनं सांगितलं. धोकादायक बोर्ड तिथे लावला होता, पण तरीही गाड्या त्यावरून नेल्या जात होत्या, असं या लतिका नावाच्या तरुणीनं सांगितलं. ती दिल्लीवरून पुण्यात फिरण्यासाठी आली होती. तर मित्रांनो, अशी ही दुर्घटना कुंडमळा येथे घडलेली आहे.